नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे आणि अत्यंत उपयुक्त असे प्रश्न बघणार आहोत. जे प्रश्न तुम्हाला मागील वर्षी म्हणजेच police bharti 2024च्या परीक्षेत शेकडेवारी या प्रकरणावरील जे काही अंकगणिताचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. हा आपला शेकडेवारी या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक 5वा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण शेकडेवारी या प्रकरणावरील महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. जसं की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, सातारा चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. नीट समजून घ्या. बघा, प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणारे अगदी सोपी असतात, तुम्हाला फक्त त्या प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. प्रश्न असा आहे की x चे 5% बरोबर 50 असतील तर x ची किंमत किती? बघा, अतिशय सोपा. X चे म्हटल्यानंतर गुणाकार 5% म्हणजेच 5 भागिले 100. X चे 5% किती दिले आहे तुम्हाला? 50 दिलेले आहे. X चे 5% बरोबर 50, तर x ची किंमत किती? या x ची किंमत तुम्हाला काढायची आहे. मग बघा, हा x जसाच्या तसा ठेवून बरोबर हा 50 येथे लिहून 5 भागिले 100 इकडे लिहिल्यास तुम्हाला 100 भागिले 5 लिहावं लागतील. 5 आणि 5 0, x ची किंमत आता इथे किती राहिला? 1 आणि 0 म्हणजेच 10, आणि 10 वर आणखी 2 शून्य लावून द्या म्हणजे किती? 1000, म्हणजे 10 गुणिला 100 1000. x ची किंमत किती येत आहे मित्रा? 1000 येत आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला सातारा पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपी देखील आहे आणि याच्यात असं फारसं काही कठीण असण्याचं कारण नाही. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता दुसरा प्रश्न बघा. प्रश्न दुसरा गोंदिया SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की एका परीक्षेत X आणि Y हे दोन व्यक्ती आहे, तर एका परीक्षेत X आणि Y हे दोघे एकूण गुणांपैकी क्रमशः 60% आणि 30% गुण प्राप्त करतात. म्हणजेच X नावाचा व्यक्ती 60%, X नावाचा व्यक्ती 60% आणि Y नावाचा व्यक्ती 30% गुण प्राप्त करतात. मग यांची दोघांची करायची आहे तुम्हाला बेरीज. किती होतात टोटल? 90%. किती होतात? 90%. ठीक आहे. X ला मिळाले 60%, Y ला मिळाले 30%.
त्यांच्या प्राप्त गुणांची बेरीज 783 येतात. म्हणजेच ही झाली यांची प्राप्त गुणांची टक्केवारी आणि प्राप्त गुणांची बेरीज किती आहे? 783 आहे. दोघांच्या प्राप्त गुणांची बेरीज 783 आहे. तर परीक्षा एकूण किती गुणांची होती? बघा, त्यांच्या दोघांची मिळून 783 म्हणजे दोघांची मिळून जर 783 दिली, तुम्हाला या दोघांची टक्केवारीची सुद्धा बेरीज करायची आहे, म्हणजे 90% बरोबर 783. ठीक आहे, मग हा 783 इकडे जसाच्या तसा लिहिला. आता इथे 90% म्हणजे 90 भागिले 100 आहे, इकडे लिहिल्यास 100 भागिले 90 लिहावं लागतील. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, 783 भागेला 9 करा, म्हणजेच 9 8 72, उरले किती 6, 3 9 7 63. ठीक आहे, म्हणजेच किती येत रे मित्र येते 87, आणि 87 वर 1 0 लावला म्हणजेच 870, आणि 870 म्हणजेच आपले पर्याय क्रमांक चौथा. म्हणजेच मित्रा एकूण किती मार्काची परीक्षा होती? एकूण 870 मार्काची परीक्षा होती. त्यामध्ये दोघांनाही मिळून 90% मिळाले. 90% म्हणजेच 870चे 90% म्हणजे किती? 783. तर तुम्हाला एकूण किती मार्काची परीक्षा होती? तर ती परीक्षा होती 870 मार्काची, 870 गुणाची. तर अशा प्रकारे आपला पर्याय क्रमांक चौथा हे उत्तर येत आहे. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. हा प्रश्न तुला गोंदिया SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आता नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा. आता हा प्रश्न गडचिरोली पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे रे मित्रा, एक वहीची दर्शनी किंमत 80 रुपये आहे. ठीक आहे, एक वही किंवा नोटबुक याची दर्शनी किंमत म्हणजे MRP किती आहे? 80 रुपये आहे. आणि त्यावर दुकानदाराने 15% सूट दिली. तर तुला विचारलं आहे की ग्राहकाला ती वही किती रुपयाला मिळेल. बघ, आता 80 रुपयाची वही आहे, यावर 15% सूट, 15% सूट म्हणजे तुला लिहायचं आहे 85% आणि 85% म्हणजेच 85 भागिले 100. ठीक आहे, 15% सूट आहे, 100% पैकी 15% सूट म्हणजे तुला 85% लिहायचे आहे. 85% म्हणजे 85 भागिले 100. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 8 पंच 40, 8 पंच 40 शून्य, हातच्याले 4, 8 8 64 आणि 4 68. ठीक आहे, भागिले हा 10.
परत 0 0 कॅन्सल म्हणजे किती? 68 रुपये. म्हणजेच वहीची किंमत आहे 80 रुपये, त्यावर 15% सूट म्हणजे 68 रुपयाला, 68 रुपयाला ती ग्राहकास मिळेल. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला ग्राहकास ती वही किती रुपयाला मिळेल हे काढायचं होतं, म्हणजेच 80 रुपयावर 15% सूट म्हणजे 85% आणि 80 गुणिला 85% म्हणजेच तुला 68 रुपये म्हणजेच 68 रुपये. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर येत आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा. आता हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस 2024च्या परीक्षेत विचारला आहे आणि प्रश्न अतिशय सोपा आहे की 1200 चे 15% बरोबर किती? 1200 चे म्हटल्यानंतर गुणाकार 1200 म्हणजे 1200 चे 15%, 15% म्हणजे 15 भागिले 100, 2 0 याच्यासोबत कॅन्सल आणि तुला 15 गुणिले 12 म्हणजेच किती? 15 गुणिले 12 म्हणजेच 12 पंच 60 ही 0 हातच्याले 6, 12 1 12 6 18 म्हणजेच 180. 1200 चे 15% म्हणजे किती येत आहे? 180 येत आहे. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. प्रश्न पाचवा. आता हा प्रश्न तुला चंद्रपूर बॅट्समन 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे रे मित्रा, एका वस्तूची किंमत 20% वाढवली व नंतर 20% कमी केली. एक वस्तू आहे, त्या वस्तूची किंमत पहिले 20% वाढवली आणि नंतर 20% कमी केली, तर व्यवहारात किती टक्के वाढ अथवा घट होईल हे तुला काढायचं आहे. बघ, समजा आता आपण त्या वस्तूची किंमत गृहीत धरूया एक्स, एक्स नाही 100 रुपये. ठीक आहे, एक वस्तू आहे जिची किंमत आहे 100 रुपये, आपण गृहीत धरूया. मग त्या वस्तूची किंमत जर 100 रुपये असेल तर त्या वस्तूची किंमत सुरुवातीला 20% वाढवली, 20% वाढवली म्हणजेच 120% आणि 120% म्हणजेच 120 भागिले 100. नंतर 20% घटवली म्हणजेच 80%, 80% म्हणजेच 80 भागिले 100. ठीक आहे, 100 टक्क्यापैकी 20% वाढ म्हणजे 120% आणि 100 टक्क्यापैकी 20% घट म्हणजे 80%, 80% म्हणजे 80 भागिले 100. हे तुला लिहायचं आहे. मग 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 12 आठी किती होतात 96. हे झाले आता 96%.
आता मला एक सांग, हे जे 96% आले आहे, 96% आले आहे, हे 100पेक्षा कमी आहे की जास्त आहे रे? तर साहजिकच आहे, हे टक्के आलेले टक्के 100पेक्षा कमी आहे. मग किती न कमी आहे? तर 4 टक्क्याने कमी आहे. किती न कमी आहे? 4 टक्क्याने कमी आहे. 4 टक्क्याने कमी आहे म्हणजेच काय झाली आहे? 4 टक्क्याची घट झाली आहे. काय झाली आहे? 100पेक्षा ही 96% म्हणजे 4 टक्क्याने काय झाली आहे? घट झाली आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. वाढ म्हटली की तुला 100 मध्ये ऍड करावं लागतील, घट म्हटली की 100 मधून कमी करावं लागतील. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न 6वा नवी मुंबई SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एक संख्येच्या एक चतुर्थांश आकड्याची 5 पट 100 येते. एक संख्या, मग त्याला गृहीत धरूया आपण x. एक संख्याची एक चतुर्थांश, एक चतुर्थांश म्हणजे 1/4. त्या संख्येची एक चतुर्थांश आकड्याची 5 पट, परत 5 पट केली किती येते रे? 100 येते. किती येते? 100 येते. तर ती संख्या कोणती? मग बघ, x बरोबर हा 100 जशाच्या तसा, 1/4 गुणिले 5 म्हणजे 5/4, इकडे लिहिल्यास 4/5 लिहावं लागतील. 20 पंच 100, 20 पंच 100 आणि x is equal to 20 चौक 80, म्हणजे ती संख्या कोणती रे मित्रा? 80 येत आहे. 80 येत आहेच म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, उत्तर किती येत आहे आपलं? उत्तर येत आहे 80. तर अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे आणि अत्यंत उपयुक्त असे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच एका प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.